कसं काय करते?
आज ह्या फीत चेंज होणार है ना?
झालं का? काढलं का?
हम्म, घ्या की. अहोंचा आजच्या या हवालदार फीतचा हा शेवटचा दिवस आहे आणि इथे आपल्या आता या फीत चेंज होणार आहेत आणि अहो आता होणार आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांना छानसा एक स्टार लागणार आहे. ही फीत निघून तिथे स्टार लागणार आहे.
चावी राहिली आता अडकावली.
कुठे?
आत अडकावली किचन मध्ये.
पाऊस येईल है ना?
येणारच. पडलं. चांगलं झालं.
हम्म. Bye bye. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. पावसाची सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळीच आणि आता मीही माझ्या कामाची सुरुवात करते. अहो गेले कामावर आणि आत्ताच पावसाने सुरुवात केलेली आहे. <laughs> पाऊस आता यायला लागला आहे. अहो तर पॅक होऊन गेलेलेच आहेत आणि लाईट पण गेली आहे. लाईट तर सारखीच जाते, सारखं चालूच असतं लाईटचं. चला आता मी ही पटपट माझी कामं आवरून घेते. आणि अहोंना आज डे नाईट आहे, त्याच्यामुळे अहो आता उद्याच येणार डायरेक्ट. त्याच्यामुळे मग आता आपल्याला उद्याच त्यांच्या फीत वगैरे चेंज झालेल्या आणि स्टार लागलेलं पाहायला मिळेल. <laughs> असं झालं कधी त्यांना एकदा पाहते असं. तर माझा आता इथे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. अहो जेवण करून गेलेले आहेत आणि आज मी स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मोडाची काळ्या तव्यातली आमटी बनवली मी आणि त्याच्यासोबतच बनवलेला भात आणि गरमागरम भाकरी. तर आता अहो जेवण करून गेलेलेच आहेत. आता मी आणि चैतन्य राहिलो, तर आम्ही दोघं आता जेवण करून घेतो. आणि ओट्यावरचा जो हा पसारा आहे आता हा सगळा आवरायचा आहे. भांडी मांडून घ्यायची आहेत आणि ही भांडी घासायची आहेत. आता हे सगळं म्हणजे साफसफाई सगळी करून घेते आणि माझी कामं सगळी आवरून घेते आणि मग नंतर बोलूया. मंडळी, आजचा दिवस पूर्ण आरामात गेला आणि त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे आत्ता रात्री आम्ही म्हणजे मैत्रिणी मैत्रिणी थोडंसं छोटीशी पार्टी केली. म्हणजे आमचं नियोजन होतं, आम्ही तिघी चौघीच फक्त.
मग छान असं वाईला गेलो आणि छोटीशी पार्टी केली आणि त्यानंतर मग आत्ता घरी आले आहे. आणि खूप म्हणजे थंडी होती, पाऊस तर उघडला आहे, थंडी खूप होती आणि त्यामुळे मग कसं जरा तब्येत पण थोडंसं जुनं हे असल्यामुळे व्हिडिओ तर काही मी घेतलाच नाही. आणि आता वाट बघतोय ते उद्याच्या दिवसाची, कारण अहोंना स्टार लागलेला पाहायचा आहे. आणि बघूयात आता म्हणजे कधी असं झालं आहे, कधी सकाळ होते आणि कधी अहो येत आहेत आणि त्यांना एकदाचं पाहते असं झालं. तर आता वेळ झाली आहे आरामाची. आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही नाही, फक्त अहो हवालदार पोस्टच्या म्हणजे जी फीत असते म्हणजे त्या युनिफॉर्मवर आज ते गेलेले आहेत. आणि आता आतुरता आहे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक ए एस आयच्या स्टार लागलेल्या फीत आणि कॅपवर सुद्धा चेंज झालेली फीत आपल्याला पाहायची आहे. बटन्स चेंज झालेले आहेत, तर ते पाहायचं आहे. तर आता आतुरता आहे उद्या सकाळची. तर आता चला मग व्हिडिओ इथेच थांबवते आणि आता आतुरता उद्याच्या व्हिडिओची तर तुम्हालाही आहे, मलाही आहे. तर उद्या आपण नक्कीच उद्याचा व्हिडिओसुद्धा कंटिन्यू करेन. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.